इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरचे फलक अमरावतीत लागल्यानं याविरुद्ध आवाज उठवल्या प्रकरणात भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांना धमकी दिल्याचा खळबळजनक मेल आला. यावरून आक्रमक होत भाजपाच्या दर्यापूर शहर ग्रामीण व अल्पसंख्याक पदाधिकाऱ्यांच्या वतीनं दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मेल पाठवणाऱ्या, धमकी देणाऱ्या गुन्हेगारांच्या पोलिसांनी तातडीनं विनाविलंब मुसक्या बांधाव्या असा आक्रमक पवित्रा घेत बोंडे यांना पोलीस संरक्षण पुरवावं अशी मागणी अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी सलीम शेठ घाणीवाले यांनी केली आहे. यावेळी दर्यापूर शहर अध्यक्ष, ग्रामीण तालुका अध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
अनिल बोंडे, राज्यसभा सांसद अमरावती यांच्यावर जो ईमेल आलेला आहे, त्यांच्यावर जीवे मारण्याची जे धमकी आली ईमेलद्वारे, त्याद्वारे आम्ही या इथं पोलीस स्टेशन दर्यापूरला इथं समस्त दर्यापूर भाजपा पदाधिकारी, अल्पसंख्याक पदाधिकारी, हे अव- अनुसूचित जाती जमातीचे पदाधिकारी इथं जमा झालेलो आहोत व आम्ही पोलीस स्टेशनला हे निवेदन दिलं आहे की माननीय अनिल बोंडे साहेबांना जे जीवे मारण्याची धमकी आली आली आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करून आरोपी पकडण्यात यावे व श्री खासदार अनिल बोंडे यांना अ, वाय सुरक्षा प्रदान करण्यात यावी. त्याकरता आम्ही सगळे इथं मंडळी जमा झालेलो आहे व पोलीस स्टेशन दर्यापूरला निवेदन दिलेलं आहे. त्याकरता सगळे आम्ही जमा झालेलो आहोत.
जनता पार्टी सर दर्यापूर ग्रामीण शहर आणि सर्व सर्व आघाड्या, सर्व मोर्चे यांच्यामार्फत डॉक्टर बोंडे साहेबांना जो धमकीभरा ईमेल आला आहे त्या ईमेलसाठी आणि साहेबांना झेड दर्जाची सुरक्षा देण्यात यावी. जो कोणी इसम असेल, जो कोणी मानव असेल तो त्यांना म्हणजे अशा शब्दात साहेबांवर हे पाठवलेलं आहे, ईमेल केलेला आहे, त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी आणि सर्व भारतीय जनता भारतीय जनता पार्टी पदाधिकारी त्यासाठी या आज पोलिसांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे.
शहराध्यक्ष मेघा भारती. आज जो आमचे खासदार राज्यसभेचे डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांना जो ईमेलद्वारे जो धमकीचा फोन आला आहे आणि त्यांना जिभेला लगाम लावण्याचं असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. हैदराबाद येथून हा फोन आलेला आहे. तर आम्ही दर्यापूर शहराच्या वतीने भारतीय जनता पार्टी या शहराच्या सर्व पदाधिकारी इथे सर्व उपस्थित आहेत. बोंडे साहेबांना जे वक्तव्य करण्यात आलं, त्यांना जीवे मारण्याची धमकी दे धमकीचा मेल आला, त्यासाठी आम्ही जाहीर निषेध आणि पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी इथे आम्ही आलेलो आहोत. तर झेड सिक्युरिटी आमच्या बोंडे साहेबांना देण्यात यावी आणि ज्या कोणी हैदराबाद येथून फोन आला त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, यासाठी भारतीय जनता पार्टी दर्यापूर शहराच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.